shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीला भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे 4 महिने झोपण्यासाठी क्षीरसागरात जातात. या दिवशी विधीनुसार श्रीहरींची पूजा करून त्यांना झोपवले जाते आणि या 4 महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. चातुर्मासामध्ये कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही, परंतु या 4 महिन्यामध्ये आपण भगवंताची जेवढी सेवा करतो या सेवेचं आपल्याला तितकंच फळ हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते. यामुळे या दिवशी आपण व्रत करून भगवान विष्णूंची पूजा केली तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. हा दिवस अतिशय शुभ असल्याने या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे 5 उपाय सांगणार आहेत. आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी या 5 पैकी एक उपाय हा करायचा आहे. तसेच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 1 रुपयाचा नाण्याचा देखील उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी ही तुमच्याकडे आकर्षित होईल. वर्षभर तुम्हाला धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी टिकून राहील. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचं आहे, उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतरनं आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या विष्णूंच्या मूर्तीला स्नान घालायचं आहे किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल, बाळकृष्णांची मूर्ती असेल तर या मूर्तींना स्नान घालून आपल्या देवघरामध्ये या मूर्ती ठेवायच्या आहेत. यानंतरनं या देवांना हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप, अगरबत्ती, शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. प्रिय असणारी पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, पिवळी केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतरच हा उपाय करायचा आहे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण उपाय केले तर ते उपाय आपल्याला खूप चटकन फळ देत असतात. मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहेत हे उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण आषाढी एकादशी ही तिथी आहे तर ही अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे आपण या दिवशी कधीही हे उपाय जे आहेत तर ते करू शकतो.
सर्वप्रथम मी तुम्हाला 1 रुपयाचा नाण्याचा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीला करायचा आहे. हा उपाय आपण जर या दिवशी केला तर आपल्याकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल. जर आपण कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा हा येत नसेल, आलेला पैसा आपल्याकडे टिकत नसेल, कोणत्या आणि कोणत्या कारणातून पैसा हा निघून जात असेल, लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होत नसेल, लक्ष्मी प्रसन्न नसेल, तर हा उपाय तुम्ही नक्की या दिवशी करा. कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासारखा हा दिवस दुसरा असू शकत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये भगवंतांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर 1 रुपयाचं एक नाणं तुम्हाला घ्यायचं आहे. हे नाणं तुम्हाला घेऊन भगवान विष्णूंच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला हे नाणं जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर एक तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला लक्ष्मीला प्रसन्न होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल ते तुम्हाला व्यक्त करायचे आहेत आणि दिवसभर हे नाणे तुम्हाला तिथेच राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. गुरुवार आहे, अतिशय शुभ दिवस आहे, विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासारखा दिवस आहे. यामुळे तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. ते नाणं तिथून तुम्हाला उचलायचं आहे. लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला पैसे ठेवण्याच्या ठिकाणी हे नाणं जे आहे तर ते ठेवायचं आहे. हा उपाय केल्याने लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आणि म्हणूनच जर तुम्हाला नेहमी पैशांची कमतरता भासत असेल तर हा एक उपाय नक्की करा. तसेच घरामध्ये सतत भांडणं होत असेल, कलह होत असेल, मतभेद होत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, घरामध्ये वास्तुदोष असेल, तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच तुम्हाला घरातल्या या सर्व समस्या दूर करण्यासाठी, वास्तुदोष हा नष्ट करण्यासाठी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीच्या पानांची माळ ही अर्पण करायची आहे. विषम संख्येमुळे तुम्हाला ही तुळशीची पानं घ्यायची आहेत आणि त्या पानांची माळ तुम्हाला बनवायची आहे. त्यानंतर ती माळ तुम्हाला विष्णूंना अर्पण करायची आहे. दुसऱ्या दिवशी गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठून स्नान करायचं आहे आणि जी माळ आपण अर्पण केलेली होती ती माळ तिथून तुम्हाला उचलायची आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला लटकवायची आहे. असं केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष हे दूर होतात. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते आणि तुमच्या घरामध्ये वास करत असते. यामुळे घरातील अनेक अडचणी ह्या दूर होतात. तर हा एक उपाय देखील तुम्ही या आषाढी एकादशीच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला धान्य जे आहे तर ते दान करायचं आहे. धान्य दान करताना यामध्ये तुम्हाला तांदूळ अजिबात दान करायचा नाही. तांदूळ सोडून तुम्ही इतर वस्तू ज्या आहेत तर त्या दान करू शकतो.
जर तुम्हाला कुठल्याही नोकरीमध्ये यश मिळत नसेल, नोकरी प्राप्ती होत नसेल तर तुम्हाला या दिवशी गूळ आणि थोडंसं चणा डाळ जी आहे तर ती दान करायची आहे. ही दान केल्याने बघा आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं. आपला व्यवसाय असेल तर तो चांगला चालू लागतो, नोकरी असेल तर नोकरीमध्ये आपल्याला प्रमोशन मिळण्याची जास्त शक्यता असते. म्हणून तुम्ही गूळ आणि हरभरा डाळ ही जी आहे तर ती नक्की दान करा. ते तुम्हाला दान करणं शक्य नसेल तर इतर धान्य तुम्ही दान हे करू शकता. तसेच या दिवशी ब्राह्मणाला तुम्ही पिवळे वस्त्र दान करा, ते सुद्धा खूप शुभ मानलं जातं. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करण्याची परंपरा आहे. म्हणून आपल्या घरामध्ये असणारी लक्ष्मी म्हणजे तुळस, तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी तुळस ही आपल्या हरीसाठी व्रत करत असते आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशीपाशी तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, हळदीचं आसन द्यायचं आहे किंवा तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला माता तुळशीला अर्पण करायचं आहे. असं केल्याने भगवान विष्णूंची विशेष कृपा ही आपल्यावरती प्राप्त होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे 5 उपाय जे आहेत तर ते आषाढी एकादशीला नक्की करायचे आहेत. हे उपाय केल्याने शुभ फळ तुम्हाला प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.